ते 30 ते 35 मिनिटं आपल्याला लावून ठेवायचं आहे. 30 ते 35 मिनिटं. तुम्ही मोल रिमूव्हिंग करता, मस्सा रिमूव्हिंग करता. मॅमने दाखवलं ना मगाशी, पल्लवी मॅमने मोल रिमूव्हिंग दाखवलं ना, तुम्ही मसा रिमूव्हिंग दाखवलं ना? त्याच्यासाठी दुखताना ती क्रीम लावून मशीनने, तर त्याच्या आधी सुद्धा तुम्ही नमिंग क्रीम लावू शकता. ओके. प्रीलॉक्स आणि टॉपलॅब वेगवेगळे ब्रँड आहेत. प्रीलॉक्स, टॉपलॅब. मार्केटमध्ये वेगवेगळे ट्रीटमेंटसाठी वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट येतात. वेगवेगळे इन्स्ट्रुमेंटमध्ये डर्मा रोलर सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर पेन माहिती आहे, बरं हे माहिती आहे? काय आहे हे? आता तर सगळं माहिती होतं, हे का नाही माहिती? हे माहिती आहे? डर्मा पेन पण आहे आपल्याकडे, पेन पण आहे. पण मग हे काय? हा बीबी ग्लो करायचं ते, पण याला काय बोलतात? ते डॉक्टर पेन आहे. हे काय आहे? हे आहे मेझोगन. मेझोगन, मेझोगन लिहून घ्या. प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला असली पाहिजे. बरं, मॅमला 35 मिनिट्स नमिंग करायचं होतं, पण आपण 20 मिनिट्सच नमिंग केलेलं आहे. आणि त्यांना आता जी टॅनिंग आहे बघा, आज रिझल्ट फक्त 30% येणार आहे, लिहून घ्या. प्रत्येक सेटिंगमध्ये 30% रिझल्ट येतो, लगेच माणूस गोरं होत नाही. सेटिंग घेत राहावे लागतात. वर्षभराच्या सेटिंगसाठी 6 ते 7 सेटिंग घ्याव्या लागतात.